नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आता आपण आहोत अ, जुन्नर पोलीस स्टेशनच्या समोर. आजही अजून देखील अनेक लोक अ, समजा काही पुढारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे देवराम लांडे यांच्यावर अटकेची कारवाई व्हावी यासाठी. तर माझ्या हातामध्ये आता एक ब्रेकींग न्यूज आहे. देवराम लांडे आणि एक शेखरे म्हणून एक ड्रायव्हर आहे, त्यांना जुन्नर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. देवराम लांडेसह चार जणांच्या विरोधात जुन्नर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आज सकाळी जी वाढदिवसाच्या निमित्त रॅली देवराम लांडेंनी काढली होती, डी जे झांज पथक, डी जेची जे वाहन आहे ते उतारावर येताना ब्रेक फेल झालं आणि त्याच्यामध्ये अ, तीन लोकां जखमी झाले आणि एक जो अ, मुलगा होता आदित्य, त्याचं नाव काळे, ते एकवीस वर्षाचा, तो मृत्युमुखी पडला होता. तर त्याबाबत अ, अखेर जुन्नर पोलिसांनी आता गुन्हा नोंद केलेला आहे. तर अ, याबाबत अ, माझ्या हातामध्ये आता मी अ, फिर्याद आणलेली आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे, म्हणजे धोंडू भिका काळे, वयवर्ष एकोणपन्नास, अ, यांनी ही फिर्याद दिलेली आहे. खामगाव शिवेचीवाडी येथे ते राहणारे. त्यांनी अशी फिर्याद दिलेली आहे की म्हणजे शिवेचीवाडी गावचे मुक्तादेवी तरुण मंडळाचे झांज पथक तसेच शिवछत्रपती झांज पथक व सौरभ वाल्मिक शेखरे राहणार जुन्नर यांच्या मालकीचे D J system Devram Lande अ, यांनी बोलवलेली होती त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि त्याचं या मिरवणुकीचं आय- आयोजन देवराम लांडे आणि अमोल लांडे यांनी केलं होतं. अमोल लांडे हे देवराम लांडे यांचं चिरंजीव आहे. त्यामुळे आज हे अ, म्हणजे दुपारी बारा वाजता हे सगळं झांज पथक आणि हे अ, वाजत गाजत मिरवणूक सुरू होती. अ, पाठीमागं डी जे, पुढे ते झांज पथक आणि अनेक अ, वेगवेगळ्या सोमतवाडीचं देखील झांज पथक होतं. असं चालत असताना त्यामध्ये फिर्यादीमध्ये असं म्हटलं आहे की देवराम लांडे यांच्या बंगल्यापासून जुन्नर मार्केट यार्डपर्यंत मिरवणुकीस सुरुवात झाली. आम्ही देवराम लांडे यांच्या बंगल्यापासून आमचे झांज पथकाचे वाद्य वाजवीत दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास जुन्नर कांदा मार्केट येथे गेलो आलो. आमचे पुढे शिवछत्रपती झांज पथक हे वाजत होते. आमच्या पाठीमागं सौरभ वाल्मिक शेखरे हा त्याची डी जे सिस्टम असलेली टाटा कंपनीची जी गा गाडी आहे, जी आता ती तुम्ही पाठीमागं पाहू शकता, ती आता पोलिसांनी जप्त केलेली आहे. त्याचा नंबर एम एच सहा ए सी ऐंशी एकोणनव्वद. ही चालू स्थितीत उभी होती व त्या डी जे सिस्टमवर मोठमोठ्या कर्कश आवाजात गाणी वाजत होती. यावेळी देवराम लांडे आणि अमोल लांडे हे गाडी चालकाला गाडी लवकर लवकर पुढे घे असे हातवारे करत होते. त्यामुळे डीजे गाडी चालक नामदेव विठ्ठल रोकडे याने त्याच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगात बेदरकारपणे पुढे घेतली. तेव्हा आम्ही ओरडत असताना देखील त्याने त्याची गाडी थांबवली नाही. त्यामुळे सदर गाडी ही आमचे झांज पथकातील वादकांना धडकली. त्यात आमचे झांज पथकातील वादक म्हणजे याच्यामध्ये हा पहिला आहे आदित्य सुरेश काळे, म्हणजे हा मयत झालाय, त्याचं वय वर्ष एकवीस. दोन नंबरला जे जखमी त्यांचे नाव सांगतो, बरेच जखमी आहेत. गोविंद शंकर काळे वय वर्ष तेहतीस, विजय हिरामन केदारी वय वर्ष चोवीस, सागर सुनील केदारी वय वर्ष सव्वीस, बाळू किसन काळे वय वर्ष एकोणतीस, सचिन गणपत केदारी वय वर्ष बत्तीस. म्हणजे हे एकूण सहा जण, हे सगळे राहणार शिवेचीवाडी खामगाव. तसेच शिवछत्रपती झांज पथकातील वादक किशोर रामचंद्र घुगरे वय वर्ष पस्तीस राहणार सोमतवाडी याच्या हातापायाला डोक्याला लहान मोठ्या स्वरूपाच्या गंभीर दुखापती होऊन ते जखमी झाले होते. त्यानंतर आम्ही जखमी इसमांना उपचाराच्या कामी लागलीच को कोकाटे हॉस्पिटल जुन्नर येथे ॲडमिट केले. तेथे डॉक्टर डॉक्टरांनी आमचे झांज पथकातील जखमी आदित्य सुरेश काळे याला तपासून पाहिले असता तो मयत झाला असल्याचे सांगितले आहे. सदर घटना घडली नंतर डी जे सिस्टम गाडीवरील चालक व देवराम लांडे, अमोल लांडे हे त्या घटना घडले ठिकाणी न थांबता कुठेतरी पळून गेलेले आहेत. त्यानंतर मी या घटनेबाबत तक्रार देण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनला आलोय. तरी दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजच्या सुमारास जुन्नर शहराच्या हद्दीत कांदा मार्केट आवारात उत्तर बाजूच्या वेशीसमोर देवराम सखाराम लांडे व अमोल देवराम लांडे दोघे राहणार बोडकेनगर जुन्नर यांनी देवराम सखाराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतीही पूर्वपरवानगी न घेता जुन्नर शहरात मिरवणुकीचे आयोजन करून सदर मिरवणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडून जीवितहानी होऊन मालमत्तेचे नुकसान होऊ शकते हे माहिती असताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक मिरवणूक काढून त्या मिरवणुकीसाठी आमचे शिवेचेवाडी गावचे मुक्तादेवी तरुण मंडळाचे झांज पथक तसेच शिवछत्रपती झांज पथक सौरभ वाल्मिक शेकरे राहणार जुन्नर तालुका जुन्नर यांच्या मालकीची डीजे सिस्टीम गाडी, नंबर तो मागे सांगितलाय, सदर मिरवणूक काढली असता सदर मिरवणुकीमध्ये नामदेव विठ्ठल रोकडे वय वर्ष पंचवीस राहणार सुराळे तालुका जुन्नर हा त्याच्या ताब्यातील डीजे सिस्टम गाडी एम एच झिरो सहा ए सी ऐंशी एकोणनव्वद यावर मोठमोठ्याने कर्कश आवाजात गाणी वाजून त्याच मिरवणुकीमध्ये लोकांची गर्दी आहे हे माहीत असताना देखील देवराम सखाराम लांडे व अमोल देवराम लांडे यांनी हातवारे करून गाडी पुढे घेण्यास सांगितले. त्यावेळी गाडी चालक याने त्याच्या ताब्यातील गाडी बेदरकारपणे चालून रस्त्याच्या परिस्थितीकडे लक्ष न देता अपघात घडून जीवितहानी घडू शकते व मालमत्तेचे नुकसान होऊ शकते हे सगळं माहीत असताना देखील त्याने त्याच्या ताब्यातील गाडी बेदरकारपणे, अविचाराने, निष्काळजीपणे भरधाव वेगात चालून त्याच्या गाडीच्या समोर वाद्य वाजवीत पायी चालत असलेल्या जांच पथकातील वादकांना धडक दिल्याने त्यात जांच पथकातील वादक आदित्य सुरेश काळे वय वर्ष एकवीस गोविंद शंकर काळे वय वर्ष तेहतीस, विजय हिरामन केदारी वय चोवीस, सागर सुनील केदारी वय सव्वीस, बाळू किसन काळे वय एकोणतीस, सचिन गणपत केदारी वय बत्तीस, सर्व राहणार शिवेची वाडी खामगाव. आणि सात नंबरचा किशोर रामचंद्र घोगरे वय वर्ष पस्तीस राहणार सोमतवाडी यांच्या लहान मोठ्या गंभीर दुखापतीस व आदित्य सुरेश काळे वय वर्ष एकवीस राहणार शिवेचीवाडी यास गंभीर दुखापत झाल्याने त्याच्या मृत्यूस कारणीभूत होऊन घटना घडले ठिकाणी न थांबता तेथून देवराम सखाराम लांडे, अमोल देवराम लांडे व व गाडी चालक हे पळून गेले आहेत. म्हणून सदर मिरवणुकीमध्ये आयोजन करणारे देवराम सखाराम लांडे, अमोल देवराम लांडे, डीजे सिस्टमचे चालक सौरभ वाल्मिक शेखरे व डीजे गाडी चालक नामदेव विठ्ठल रोकडे या चौघांच्या विरोधात ही कायदेशीर तक्रार या ठिकाणी दिलेली आहे आणि याचा फिर्याद देखील याचं रूपांतर झालेलं आहे. यामध्ये देवराम लांडे आणि जे शेखरे म्हणून जो व्यक्ती आहे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये देवराम लांडेंचे जे पुत्र आहेत अमोल लांडे ते फरार आहेत, त्यांनाही पोलीस अटक करणार आहेत अशी माहिती मिळते. अजून एक चालक आहे रोकडे, तो पण फरार आहे. याच्यामध्ये देवराम लांडे आणि यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अटकेची फक्त प्रोसेस बाकी आहे. JUNNAR TIMES Junnar.
साठी आपण जे फिर्याद दिली होती त्याप्रमाणे आपण फिर्याद घेतलेली आहे आणि ते वाचून पण दाखवलेले आहे संबंधित व्यक्तींना आणि त्याप्रमाणे आपण एफ आय आर दाखल केली. त्याच्यामध्ये सिरियस म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन आरोपी आपले ताब्यात आहेत आणि त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा यांना सा डॉक्टर साहेबांना दाखवलं आहे, वाय साहेबांना दाखवलं आहे, आणखी ज्यांना बघायचं असेल त्यांना सुद्धा मी दाखवू शकतो व्हिडिओ. आणि ते आरोपी जेलमध्येच जाणार आहेत, त्यांना सुट्टी नसणार आहे आणि त्यांना तुम्ही एवढे आमच्यावर विश्वास ठेवा. आमचे पोलीस सोबत आहेत, त्यांना फोटो दाखवले, त्यांना व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये. पण जर असं जर आम्ही काय तुम्हाला गैरसमज वाटतो आमच्याबद्दल तर तसं कुठलाही प्रकार होणार नाही, त्यांना जेलमध्येच आपण टाकणार आहे, यात सुट्टी नसणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं जे काय घटना घडलेली आहे त्याचा सर्वजण निषेधच व्यक्त करत आहेत, परंतु आपण आपल्या हातामध्ये कुठलाही कायद्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही बाबीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट कुठल्या गोष्ट तुम्ही जे सांगचाल ते कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध जाईल अशा प्रकारे कुठल्याही कुणी वक्तव्य परस्पर करू नये ही माझी एक सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण जे काय आपण बसलेला आहात, मी डॉक्टर साहेबांना दाखवलेलं आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास असेलच. आणि वायल साहेब आहेत, आणखी तुमचे गावचे खामगावचे व्हाईस चेअरमन आहेत, भाऊ देवाडे आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत, शुभम आहेत, सगळ्यांना मी दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांना सुद्धा दाखवतो मी ते त्यांचं ते जे आहे व्हिडिओ वगैरे. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन आमची विनंती आहे की आपण सर्वांनी पुढची कायदेशीर कारवाई करण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कायदेशीरच कारवाई करणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बाकी काय करणार नाही.